हॅलो, मी सर्व विद्यार्थ्यांची मानसिकता समजू शकते. कोणाची काही ऐकण्याची इच्छा नाही, पण ऐकावं लागणार आहे. तुमचे कार्यक्रम सतत तीन दिवस सुरू आहे, आमच्यासाठी तीन तासही नको का? बरोबर की चूक? पहा, आजचा विषय होता, बाकी काही न सांगता डायरेक्ट विषयाकडे वळते. मी वाचलेलं पुस्तक आणि मानवी जीवनातील मूल्य. तर पहा, मी एम ए करीत असताना टारफुला ही शंकर पाटील यांची कादंबरी वाचली आहे आणि त्यामध्ये मला प्रामाणिकपणा आणि न्यायप्रियता ही मूल्य प्रकर्षाने जाणवली. आबांचा वाडा आणि त्यांचं वाड्याविषयीचं प्रेम आणि लोकांमध्ये असलेली त्यांची न्यायप्रियता आणि प्रामाणिकपणा हे मूल्य इथे घेण्यासारखं आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात असाच प्रामाणिकपणा स्वीकारला तर तुम्ही सुद्धा एक दिवस प्रसिद्धी पावाल. धन्यवाद.